पीक विमा फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा जर भरत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जे की शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आलेली आहे. तर आता दोन हजार पंचवीसचा पीक विमा फॉर्म भरणे इथं सुरू झालेले आहे. पीक विमा फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची आहे, त्याचप्रमाणे पीक विमा फॉर्म भरण्याची जी काही लास्ट तारीख कोणती आहे, सर्वप्रथम अर्ज करण्याची जी काही ऑनलाईन पद्धत आहे, तर P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजनेद्वारे या पोर्टलद्वारे तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं भरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं बँक बँकमध्ये जाऊन तुम्ही पीक विमा भरू शकता किंवा सी सी सेंटरला किंवा आपल्या सरकारला जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म इथं भरू शकता किंवा घरबसल्यासुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा फॉर्म भरू शकता. तर त्यामध्ये जे आहे इथं संत्र्यासाठी आता जे काही फळे विभागाचा पीक विमा इथं सुरू झालेला आहे, तर त्यासाठी जे काही आता यामध्ये संत्र्याची जे काही डेट आहे तर तीस जून दोन हजार पंचवीस जे की पीक विमा फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. डाळिंबासाठी जे आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. तर तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सीताफळसाठी एकतीस जुलै आहे, लिंबूसाठी तीस जून आहे. तर इथं संत्रा तीस जून दोन हजार पंचवीस, डाळिंबासाठी चौदा जुलै दोन हजार पंचवीस, सीताफळसाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, त्यानंतर लिंबूसाठी इथं तीस जून दोन हजार पंचवीस जे की लेटेस्ट अपडेटनुसार. तर आता जर तुम्हाला पीक विमा फॉर्म भरायचा असेल तर हे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये तुमची जे की farmer I D farmer I D card म्हणजे तुमच्याकडे फार्मर I डीची नोंदणी असणे आवश्यक आहे. ज्यांनी कोणी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशाने सर्वप्रथम तुम्हाला तुमचं फार्मर I D card काढायचं आहे. दोन नंबर आधार कार्ड लागणार आहे, बँकेचं पासबुक, सातबारा आणि आठ. त्यानंतर ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे शंभर टक्के. जर तुम्ही ई पीक पाहणी जर तुम्ही केलेली नाही तर तुमचा इथं पीक विमाचा फॉर्म इथं रद्द होणार, म्हणजे तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं नोंद घ्यायची आहे. ज्यांनी कोणी ई पीक पाहणी केलेली नसेल, पीक विमा फॉर्म भरला अन परंतु ई पीक पाहणी केलेली नाही, तक्रार नोंदवलेली नाही, तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. तर याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जर पीक विम्याचा फॉर्म भरलेला नसेल तर भरून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.